फायनलचा फेरा सुटला आणि फायनलच्या फेऱ्यात लढत चालू आहे. एक बाद सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि केलं जे
सुटला.
जे साध्य करायचं होतं तेच केलं.
फायनलचा फेरा सुटला आणि फायनलच्या फेऱ्यात लढत चालू आहे. एक पाच सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि
आता कुठलं पब्लिक संध्याकाळी पब्लिक आहे का इथं?